सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले व मनुस्मृतीच्या 5000 वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विश्वरत्न डॉक्टर.
प्रथमतः या सर्व महापुरुषांना मी Priya Napte आपल्या सर्वांच्या वतीने व आपल्या सर्वांच्या समक्ष विनम्र असं अभिवादन करते. आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण आदर्श मानलं पाहिजे, भाऊ मानलं पाहिजे आणि त्यांचा फोटो आपल्या घरात असायलाच हवा. म्हणून मला म्हणावेसे वाटते, अरे भीम जी ने हमें बलवान बना डाला, भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट्टान बना डाला. भीम जी.